लोकसभेच्या निकालानंतर विधानसभा निवडणुकीसाठी महाविकास आघाडी आणि महायुती अलर्ट मोडमध्ये आहे. कोण विधानसभेला पुन्हा निवडून येणार याची जशी चर्चा आहे, अगदी तशीच कोण पडणार याची देखील चर्चा सुरू आहे. आणि त्यामध्ये शिंदेच्या शिवसेनेचे कळमनुरीचे आमदार santosh bangar यांना मतदार घरी पाठवतील असं देखील म्हटलं जाते. नेमकं काय कारण असतील बांगर यांच्या पराभवाची, त्याचा सविस्तर आढावा आज व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहणार आहोत. नमस्कार मंडळी, आपल्या चॅनलवर तुम्हा सर्वांचे मनापासून स्वागत आहे. दोन हजार बावीस मध्ये मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या बंडानंतर काही आमदार शाब्दिक स्टंटबाजीमुळे चर्चेत आले. त्यामध्ये आधी ठाकरेकडे असणारे आणि ऐनवेळी शिंदेंना साथ देणारे कळमनुरीचे विद्यमान आमदार santosh bangar यांचं नाव समोर येतं. सुरुवातीपासूनच काँग्रेसने Kalmanuri विधानसभा मतदारसंघात वर्चस्व गाजवलं आहे. सध्या Kalmanuri विधानसभा मतदारसंघामध्ये महायुतीची सत्ता आहे. शिंदे गटाचे santosh bangar हे विद्यमान आमदार आहेत. कायम काही ना काही वक्तव्य करणे आणि वादाच्या भोवऱ्यात सापडणे यासाठी santosh bangar ओळखले जातात. शिवसेनेच्या फुटीनंतर santosh bangar नाव चर्चेत आले. सुरुवातीला बंड केलेल्या आमदारांना परत या असे आवाहन बांगर करत होते. अगदी ते रडले सुद्धा. आमदार काही परत आले नाही, मात्र santosh bangar Shinde गटात गेले. या मतदारसंघात आता आगामी निवडणुकीमध्ये महायुतीचा कोणता उमेदवार रिंगणात उतरणार याकडे सर्वांचे लक्ष लागले आहे. त्याचप्रमाणे महाविकास आघाडी देखील ही जागा कोणत्या घटक पक्षाला सोडणार हे पाहणं देखील महत्त्वाचं ठरणार आहे. Kalmanuri मतदारसंघाचं राजकारण मुस्लिम, आदिवासी, बंजारा, हटकर या समाजावर अवलंबून आहे. दोन हजार चौदाच्या विधानसभा निवडणुकीचा निकाल पाहिला तर हिंगोली जिल्ह्यातील Kalmanuri विधानसभा मतदारसंघात दोन हजार चौदाला तिरंगी लढत झाली. कळमनुरीमध्ये दोन हजार चौदाच्या विधानसभा निवडणुकीमध्ये काँग्रेसचे उमेदवार संतोष टारफे यांनी शिवसेनेचे उमेदवार गजानन घुगे यांचा केवळ तीनशे मतांनी पराभव केला. टारफे यांनी छप्पन हजार पाचशे सदुसष्ट मते मिळून विजय मिळवला, तर शिवसेनेचे गजानन घुगे यांना छप्पन हजार तीनशे अडतीस मते मिळाली होती. भाजप उमेदवार शिवाजी माने यांना अडतीस हजार पंच्याऐंशी मते मिळाली होती. दोन हजार एकोणीस विधानसभा निवडणूक निकाल पाहता Kalmanuri विधानसभा मतदारसंघ हिंगोली लोकसभा मतदारसंघाचा एक महत्त्वाचा भाग आहे. दोन हजार एकोणीसच्या विधानसभा निवडणुकीत शिवसेना शिंदे गट पक्षाचे santosh bangar ब्याऐंशी हजार पाचशे पंधरा मते मिळून विजयी झाले होते, तर वंचित बहुजन आघाडीचे उमेदवार Ajit Magar यांना दुसऱ्या क्रमांकाची मते मिळाली होती. santosh bangar यांनी सोळा हजार तीनशे अठ्याहत्तर मतांनी विजय मिळवला होता. सध्याचं मतदारसंघाचे चित्र पाहिलं तर आपल्याला असे जाणवेल की लोकसभेत हिंगोली मतदारसंघ चांगला चर्चेत होता. रनिंग खासदार हेमंत पाटील असताना त्यांना डावलून बाबुराव कदम यांना उमेदवारी देण्यात आली. मात्र या निवडणुकीत ठाकरे गटाचे नागेश आष्टीकर यांनी बाबुराव कदम यांचा पराभव केला. Kalmanuri मतदारसंघातून लोकसभेच्या लीडच्या बाबतीत विचार केला ठाकरेंच्या आष्टीकर यांना चौऱ्याऐंशी हजार वीस मते मिळाली, तर बाबुराव कदम यांना त्रेसष्ट हजार शंभर मते मिळाली. आष्टीकर यांना एकवीस हजार मतांची लीड होती. ही santosh bangar यांच्यासाठी धोक्याची घंटा आहे.
Kalmanuri विधानसभा मतदारसंघात जर वंचित बहुजन आघाडीने चांगला उमेदवार दिला तर याचा फटका महाविकास आघाडी आणि महायुतीला बसण्याची शक्यता आहे. विद्यमान आमदार santosh bangar यांनी तालुक्यात विविध विकास कामे केली आहेत, त्यामुळे ते जास्त चर्चेत आहेत. पण लोकांचा मूड वेगळा दिसतोय. आणखी महत्त्वाची बाब म्हणजे दोन हजार एकोणीसचे वंचितचे उमेदवार Ajit Magar यांनी शिवसेना उद्धव ठाकरे गटात प्रवेश केला आहे. त्यांचं मोठ्या प्रमाणात मतदारसंघात वजन आहे. जनसंपर्काच्या ताकदीवर आणि उद्धव ठाकरे यांच्या सोबतच्या सहानुभूतीवर मगर यांची बाजू भक्कम आहे. ती विधानसभेचं मैदान मारू शकतात अशी परिस्थिती आहे. अजून एक नाव चर्चेत आहे, ठाकरे गटाचे अजय उर्फ गोपू पाटील. आता या दोघांमधून कोणाला उमेदवारी मिळते हे देखील महत्त्वाचं ठरेल. आतापर्यंत मिळालेल्या माहितीनुसार महायुती विद्यमान आमदार असलेली जागा आगामी निवडणुकीत त्याच घटक पक्षाकडे ठेवण्याची तयारीत आहे. त्यामुळे कदाचित पुन्हा Kalmanuri मतदारसंघात महायुतीकडून शिंदे गटाचा उमेदवार म्हणून santosh bangar रिंगणात असतील. आता महाविकास आघाडी ही जागा पुन्हा देणार हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. पण santosh bangar यांची वाट बिकट आहे हे मात्र स्पष्ट आहे. तुम्हाला याबाबत काय वाटतं ते कमेंट करून सांगा. व्हिडिओ शेअर करा आणि चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूयात नव्या व्हिडिओत, तोपर्यंत पाहत राहा चौथा स्तंभ.